घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी यासाठी सोपे उपाय. जर घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला येत असेल तर प्रवेशद्वारावर श्वेतार्क गणपतीची मूर्ती लावावी. सकाळी पूजेच्या वेळी शंख वाजवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घराच्या मंदिरात, देवघरात देवी देवतांची एकमेकांसमोर पाहतील अशी मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिकचे चिन्ह बनवावे. घरात काटेरी झाडे, नकली फुले तसेच सुकलेली फुले ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन घरातील सकारात्मकतेवर प्रभाव पडतो. नवीन घर बनवताना किंवा खरेदी करताना गृहप्रवेश करतेवेळी वास्तुदेवताचे पूजन अवश्य करावे. घराच्या ईशान्य भागात कचराकुंडी किंवा घाण ठेवू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढून आर्थिक नुकसान होऊ शकते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर घोड्याची नाल लावावी. घरातील कमवत्या किंवा मुख्य व्यक्तीची झोपण्याची खोली दक्षिण पश्चिम दिशेला असेल तर शुभ मानले जाते. पूर्व दिशा किंवा देवघर सोडून घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचे फोटो ठेवावे. घराच्या उत्तर दिशेला स्टोअर रूम करू नये. घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी म्हणून घरासमोर तुळस लावावी आणि सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.